नमस्कार. Vande Bharat 24 media या आपल्या चॅनलवर सर्व माझ्या प्रेक्षकांचं स्वागत करतो आणि तुम्हाला सांगतो की संघर्षाला कधीही यश मिळत असते आणि मागील अनेक दिवसापासून जे माझा श्रीराम स्टोन क्रेशर या कंपनीच्या विरुद्ध, अवैध स्टोन क्रेशर या कंपनीच्या विरुद्ध जे जे माझा संघर्ष सुरू होता, त्याचं मला काही ना काही आज साध्य झालं आहे. विद्यमान तहसीलदार राळेगाव, जिल्हा यवतमाळ यांच्या 3/11/2025 रोजीच्या आदेशानुसार त्यांनी सदर कंपनी मुद्देमालासहित जप्तीचे आदेश काढले आणि हे माझ्यासाठी खूप मोठं यश आहे. माझ्यावर विविध प्रकारे, तुम्हाला माहीत आहे घटनाक्रम काय घडले ते, आज पुन्हा नव्याने ते सांगण्याची गरज नाही, परंतु विविध प्रकारे माझ्यावर जे काही करण्याचे प्रयत्न केले आणि काही अनेक विविध राजकीय लोकांकडून जे काही प्रयत्न झाले त्याला मात देऊन मी जे संघर्ष केला त्यात माझा तर माझा संघर्ष होतच, परंतु मोठ्या प्रमाणात त्या शासकीय वरिष्ठ अधिकाऱ्यांचे सुद्धा आभार मानतो मी. आभार पाटील साहेब SDO Ralegaon, आभार तहसीलदार साहेब राळेगाव यांचे सुद्धा मानतो की त्यांनी कोणत्याही राजकीय दबावाला बळी न पडता एवढ्या मोठ्या प्रमाणात होत असलेल्या भ्रष्टाचाराला त्यांनी कायद्याच्या नियमात नियमित चौकशी करून त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली, म्हणून त्यांचे मी आभार मानतो. पुन्हा महत्त्वाचा विषय म्हणजे या व्हिडिओच्या माध्यमातून माझे जे प्रेक्षक आहे त्यांना एक पुन्हा सांगतो की यामध्ये जे होणारी घटना आहे त्यात त्या अवैध कंपनीमध्ये चालणारे जे वाहन होते आणि चालवणारे जे मालक होते मनोज शर्मा, मुन्ना नाथानी आणि ज्यांची जागा आहे, ज्या क्षेत्रामध्ये उत्खनन चालू होतं, त्यांच्या सगळ्यांवर सुद्धा कायदेशीर काही कारवाया होणं बाकी आहे. कारण त्यामध्ये अवैध काम करत असताना अवैध वाहतूक करण्याकरिता त्यांनी वाहन वापरले आहे, ते वाहन सुद्धा आहे. तर ते वाहनाचे नंबर सगळ्या गोष्टी घेऊन मी स्वतः तहसीलदार SDO साहेबांच्या मार्गदर्शनात काय कायदेशीर कारवाई करता येते ते करण्याचे प्रयत्न करू. इथून जर काही कारवाई करता येत नसेल तर माननीय न्यायालयात जाऊन आपल्याला दाद मागावी लागेल. तिथूनही कारवाई होत नसेल तर आपण सर्वोच्च न्यायालयापर्यंत जाण्याची तयारी आहे आपली. परंतु अशा पद्धतीने जर एखादी कंपनी आपल्या पैशाचा जोर करून अवैध पद्धतीने कामकाज करत असेल आणि एखाद्या गावावर, एखाद्या समाजावर जर शोषण करण्याचा प्रयत्न करत असेल तर हे चुकीचं आहे आणि त्या चुकीच्या पद्धतीला महाराष्ट्र प्रशासनाच्या वतीने त्यांना जो दणका दिला आहे त्याचं मी स्वागत करतो.